राखी पौर्णिमेला खास भावासाठी तुम्ही हा भात करून बघा. अतिशय सोप्या पद्धतीने आपण एकच एक भात करतो, परंतु आज मी तुम्हाला coconut rice कसा बनवायचा किंवा नारळी भात कसा बनवायचा अतिशय सिंपल पद्धतीने सांगणार आहे. इथे 1 वाटी आपल्याला तांदूळ घ्यायचे आहे. आता तांदूळ तुम्ही कोणतेही घेऊ शकता, जे आपल्या घरी असेल ना ते कोणतेही तुम्ही तांदूळ घ्या, पण बारीक जर तांदूळ असला ना तर चांगलाच आहे. आता त्याला ना पाण्यामध्ये टाकून आपल्याला चांगलं असं 2 वेळा धुवून घ्यायचं आहे आणि ते पाणी आपल्याला फेकून द्यायचं आहे. अर्धा तास आपल्याला तसाच बाजूला ठेवायचा आहे आणि नंतरच आपल्याला भात करायचा आहे. नंतर काय करायचं, एक कढई घ्यायची आणि त्या कढईमध्ये आपल्याला थोडं तूप घ्यायचं आहे. तूप काही जास्त वापरायचं नाही, अतिशय कमी प्रमाणामध्येच मी तूप घेऊन हा भात करणार आहे. त्यामध्ये लवंगा टाकायच्या, 3 लवंगा टाकायच्या आणि दालचिनी टाकायची, म्हणजे कलमी टाकायची आपल्याला, आणि तुपावर चांगलं परतून घ्यायचं. नंतर लगेच आपल्याला तांदूळ टाकायचे आहे आणि तांदूळ चांगले परतून घ्यायचे आहे. कमीत कमी 2 ते 3 मिनटं चांगले तुम्ही तांदूळ त्यामध्ये परतून घ्या. आणि एका साईडला काय करायचं, आता 1 वाटी आपण तांदूळ घेतले आहे ना, तर आपल्याला 2.5 वाटी पाणी घ्यायचं आहे. पण पाणी मात्र आपल्याला गरम पाणी करूनच आपल्याला त्यावर टाकावं लागेल. आता गरम पाणी झालेलं आहे आणि गरम पाणी आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे. किंचित त्यामध्ये मीठ टाकायचं जर तुम्हाला आवडत असेल तर, आणि झाकण ठेवून आपल्याला मध्यम आचेवर हा भात शिजवून घ्यायचा आहे आणि बाजूला ठेवायचा आहे. आता नारळ घ्यायचं, ओलं नारळ घ्यायचं आणि त्याला आपल्याला किसून घ्यायचं आहे. आता 1 वाटी ओलं नारळ घेतलेला आहे आणि तेवढंच आपल्याला गूळ घ्यायचं आहे. आता गुळाचं प्रमाण तुम्ही जास्त घेऊ शकता, जास्त तुम्हाला गोड आवडत असेल तर, परंतु मी 1 वाटीला 1 वाटीच घेतलेला आहे. आणि दोन्ही आपल्याला कसं मिक्स करायचं आहे आणि मध्यम आचेवरच आपल्याला गूळ विरघळेपर्यंत कंटिन्यू आपल्याला इथे चमचा हलवायचा आहे आणि खालून लागू द्यायचं नाही. खालून जर लागू दिलं ना तर भाताला मुळीच चव लागणार नाही. आता तिथे ड्रायफ्रूट टाकायचे, काजू बदाम वापरले आणि विलायचीसुद्धा त्यामध्येच मी टाकलेली आहे. तुम्ही बाकीचेसुद्धा ड्रायफ्रूट त्यामध्ये टाकू शकता जे तुम्हाला आवडत असेल ते, पण शक्यतो काजू बदामच टाका. बघा आता मधात लाईनसुद्धा गेलेली आहे आणि आलीसुद्धा. आणि नंतर काय करायचं, जो आपण भात शिजवला होता ना तो आपला पूर्ण भात त्यामध्ये आपल्याला टाकून द्यायचा आहे आणि चांगला हलक्या हाताने आपल्याला कालवून घ्यायचा आहे. पूर्ण मिश्रण चांगलं कालवून घ्यायचं आहे. त्यामधला जो गूळ जो आपण टाकला ना त्या गुळाचं पाणी होणार आहे आणि तो पाणी आपल्याला पूर्ण आटवून घ्यायचा आहे. इथपर्यंत आपल्याला हा भात चांगला कालवून घ्यायचा आहे आणि बंद गॅसवरच आपल्याला हा भात होऊ द्यायचा आहे. हा coconut rice अतिशय सुंदर लागतो खायला. त्यामध्ये आपण ओलं खोबरं टाकलेलं आहे आणि वरून गूळ टाकलेला आहे, वरून आपण विलायचीचा सुद्धा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे याचा असा घमघम असा वास येत आहे आणि हा भात लागतो तितका सुंदर खायला.
ओले नारळ भरपूर प्रमाणामध्ये येतात आणि तुम्ही एक वेळा नक्की हा असा भात करा आणि त्या करून खा, त्याची मजा घ्या. खूप छान होतो, सुंदर लागतो खायला. आजचा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि गरम गरम भातावर जर तुपाची धार जर सोडली ना, काही विचारूच नका, खूपच छान लागतो हा भात.